नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. नवीन कल्पना त्या नक्की जन्माला कशा येतात? आपल्या एका श्रोत्याने काही लेख पाठवलेत आणि आज आपण त्यातूनच या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
हो, आणि हे खूपच रंजक आहे.
खरं सांगू का, हे सगळं वाचायच्या आधी माझी एक समजूत होती की कल्पना म्हणजे माहितीये, जशी अचानक डोक्यात वीज चमकते तसं काहीतरी.
काय?
तो एक युरेका क्षण असतो.
बरोबर, अनेकांना असंच वाटतं.
पण या स्रोतांमधला एक विचार खूपच प्रभावी वाटला मला, की कल्पना ही वीज नाहीये, तर ते एक झाड आहे.
झाड? <laughs> छान रूपक आहे.
हो ना, म्हणजे त्याला हळूहळू काळजीपूर्वक वाढवावं लागतं. त्याला योग्य माती, पाणी, सूर्यप्रकाश लागतो. म्हणजे ही एक घटना नाही, तर एक प्रक्रिया आहे.
अगदी. आणि म्हणूनच आजची चर्चा महत्वाची आहे. आपण फक्त कल्पनेच्या जन्माचे टप्पे नाही पाहणार, तर एक प्रकारे त्या झाडाच्या वाढीचा संपूर्ण प्रवास पाहणार आहोत.
एका लहानशा बीजापासून ते मोठं फळ देणारं झाड.
बरोबर. आणि या प्रवासात 5 महत्वाचे टप्पे आहेत. हे समजून घेतलं की मग प्रत्येकालाच आपल्या कल्पनाशक्तीची बाग फुलवायला मदत होऊ शकते.
उत्तम. चला तर मग त्या पहिल्या बीजापासूनच सुरुवात करूया. स्रोतांमध्ये याला जिज्ञासा किंवा कुतूहल असं म्हटलंय. हे असं का घडतं किंवा हे अजून चांगलं कसं करता येईल असे प्रश्न. पण मला एक प्रश्न पडतो.
विचारा.
आपण सगळेच तर प्रश्न विचारतो, मग प्रत्येक प्रश्नातून कल्पना का जन्माला येत नाही?
खूप चांगला मुद्दा आहे. याचं उत्तर आहे ना, ते प्रश्नाच्या प्रकारात दडलेलं आहे.
म्हणजे?
आपण सहसा माहितीसाठी प्रश्न विचारतो, जसं वेळ काय झाली किंवा हा रस्ता कुठे जातो. पण कल्पनेला जन्म देणारे प्रश्न वेगळे असतात. ते चौकशी करणारे असतात.
अच्छा, म्हणजे ते यथास्थितीला आव्हान देतात?
अगदी. हे असंच का असायला हवं, वेगळ्या प्रकारे नाही का होऊ शकत? या स्रोतांमधली एक सुंदर संकल्पना आहे.
कोणती?
की असा प्रश्न म्हणजे वास्तवाला पडलेले एक लहानसं छिद्र आहे, ज्यातून भविष्याची एक झलक दिसते.
वा.
आणि जेव्हा तुम्ही असा प्रश्न विचारता, तेव्हा तुमचा मेंदू ते छिद्र मोठं करायचा प्रयत्न करतो, उत्तरं शोधायला लागतो आणि त्या शोधातूनच तो पहिला अंकुर फुटतो.
म्हणजे प्रश्न विचारणं ही फक्त सुरुवात आहे. खरी गंमत तर तेव्हा सुरू होते जेव्हा मेंदू उत्तरं शोधायला लागतो.
बरोबर. म्हणूनच स्रोतांमध्ये म्हटलंय, प्रश्न म्हणजे एक दार. ते उघडलं की तुम्ही एका नवीन जगात जाता.
आणि त्या जगात फिरायला, त्याला समजून घ्यायला इंधन लागतं.
अगदी बरोबर. आणि ते इंधन म्हणजे आपला दुसरा घटक, नवीन अनुभव.
हो, म्हणजे एकदा जिज्ञासेचं बीज पेरलं गेलं की त्याला वाढायला खत पाणी लागतं ते नवीन अनुभवांचं.
नवीन पुस्तक वाचणं, वेगळ्या क्षेत्रातील लोकांशी बोलणं, प्रवास, या सगळ्या गोष्टी.
पण हे नक्की काम कसं करतं? म्हणजे अनुभव आणि कल्पना यांचा थेट संबंध काय? याचा संबंध थेट आपल्या मेंदूच्या रचनेशी आहे. या लेखांमध्ये असं म्हटले आहे की जेव्हा आपण नवीन अनुभव घेतो तेव्हा आपले न्यूरॉन्स अक्षरशः नवीन मार्ग तयार करतात.
Neural pathways.
हो. तुमचा मनाचा नकाशा जितका मोठा आणि गुंतागुंतीचा असेल तितकी वेगवेगळ्या गोष्टी जोडण्याची तुमच्या मेंदूची क्षमता वाढते. उदाहरणार्थ, समजा एखादा संगीतकार विज्ञानावरचं पुस्तक वाचतोय, तर त्याचा मेंदू संगीतातील ताल आणि विज्ञानातील एखादी संकल्पना यांची सांगड घालू शकतो आणि त्यातूनच काहीतरी नवीन जन्माला येतं.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे कल्पना म्हणजे हवेतून काहीतरी सुचणं नाही, तर आपल्या डोक्यात आधीपासून असलेल्या दोन किंवा अधिक गोष्टींना नवीन प्रकारे जोडणं आहे.
अगदी अचूक पकडलत. आणि जितके जास्त अनुभव
तितके जास्त ठिपके जोडण्यासाठी उपलब्ध असतील.
बरोबर. म्हणूनच रोज तेच ते आयुष्य जगल्याने कल्पनाशक्तीला वाव मिळत नाही, कारण मेंदूला जोडायला नवीन ठिपकेच मिळत नाहीत.
ठीक आहे, म्हणजे जिज्ञासेनं प्रश्न दिले, अनुभवानी कच्चा माल दिला, आपल्या डोक्यात आता भरपूर माहिती आहे. पण हे सगळे एकत्र कसं येणार? या गोंधळातून ती एक सुस्पष्ट कल्पना कशी तयार होणार?
आणि इथेच आपला तिसरा मुद्दा येतो.
हो, आणि हा मुद्दा मला या स्रोतांमध्ये सगळ्यात अनपेक्षित वाटला. तो म्हणजे शांत वेळ किंवा एकांत. स्रोतांमधले एक वाक्य थेट आहे, आवाजात कल्पना जन्माला येत नाहीत. मला नेहमी वाटायचं की सतत व्यस्त राहिल्याने, सतत काम केल्यानेच प्रगती होते, पण हे स्रोत सांगतात की सर्वोत्तम कल्पना तेव्हाच सुचतात जेव्हा आपण काहीच करत नसतो. हे थोडा विरोधाभासी नाही वाटत?
वरकरणी वाटू शकतं, पण यामागे विज्ञान आहे. जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपला मेंदू टास्क पॉझिटिव्ह नेटवर्कमध्ये असतो. तो फक्त समोरच्या कामावर लक्ष देतो. पण जेव्हा आपण शांत बसतो, फिरायला जातो किंवा अगदी अंघोळ करतो, तेव्हा मेंदू डिफॉल्ट मोड नेटवर्कमध्ये जातो. या अवस्थेत तो आतल्या जगात रमतो. तो दिवसभरात जमा केलेल्या माहितीची, अनुभवांची उजळणी करतो आणि याच अवस्थेत तो अनपेक्षित जोडण्या लावतो. म्हणूनच सर्वोत्तम कल्पना आपल्याला शांत क्षणी सुचतात.
वा, म्हणजे काहीही न करणे हे सुद्धा एक महत्वाचं काम आहे.
हो, शांत वेळ म्हणजे मेंदूसाठी सुट्टी नाही, तर ती त्याच्यासाठी खेळायला दिलेली मोकळीक आहे.
या शांत वेळेला स्रोतांमध्ये कल्पनांना दिलेला प्राणवायू म्हटलं आहे आणि आता त्याचा अर्थ मला कळतोय.
हो, आणि यात शांत क्षणी सुचलेली कल्पना ती अनेकदा अस्पष्ट असते. तिला वास्तवाचा आधार देण्यासाठी आपला चौथा घटक महत्वाचा ठरतो.
आणि तो म्हणजे?
निरीक्षण.
निरीक्षण.
म्हणजे आजूबाजूला पाहणं. पण हे कल्पनेला कशी मदत करतं? कल्पना तर मनात येते.
पण ती उपयोगी तेव्हाच ठरते जेव्हा ती वास्तवातील एखाद्या गरजेवर किंवा समस्येवर उत्तर असते, की नाही?
हो, बरोबर. निरीक्षण म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहणं नाही, तर इतरांना जे दिसलं नाही ते पाहणं. लोकांच्या समस्या, त्यांच्या गरजा, व्यवस्थेतील त्रुटी हे पाहिलं की आपल्या मनातल्या अस्पष्ट कल्पनेला एक निश्चित आकार मिळतो.
पण निरीक्षण तर सगळेच करतात की, मग काही लोकांनाच त्यातून संधी का दिसते?
कारण यात सक्रिय आणि निष्क्रिय निरीक्षणाचा फरक आहे. बहुतेक लोक निष्क्रिय निरीक्षण करतात, पण सर्जनशील लोक ते सक्रिय निरीक्षण करतात.
म्हणजे काय करतात ते?
ते सतत जगात बग्स किंवा फ्रिक्शन पॉइंट शोधत असतात. हे काम जास्त सोपं कसं होईल, इथे लोकांना काय त्रास होतोय, या नजरेने ते जगाकडे पाहतात.
अच्छा.
स्रोतांमध्ये पोस्टिट नोट्सचं एक सुंदर उदाहरण आहे. एका शास्त्रज्ञाला एक असा डिंक मिळाला जो नीट चिकटत नव्हता.
अयशस्वी प्रयोग.
इतरांसाठी, पण त्याने त्या त्रुटीकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. त्याने विचार केला, न चिकटणाऱ्या डिंकाचा उपयोग काय असू शकतो, आणि त्या निरीक्षणातून जगाला एक नवीन उत्पादन मिळालं.
म्हणजे निरीक्षण हा आपल्या कल्पनेला वास्तवाशी जोडणारा पूल आहे. तो सांगतो की आपली कल्पना कोणत्या समस्येवर उपाय ठरू शकते.
अगदी.
आणि आता आपल्याकडे एक कल्पना आहे जी जिज्ञासेतून जन्माला आली, अनुभवांनी समृद्ध झाली, शांत वेळेत तिला आकार मिळाला आणि निरीक्षणाने दिशा मिळाली. पण इथून पुढचा प्रवास मला वाटतं सगळ्यात कठीण आहे.
बरोबर. कारण आतापर्यंतचा प्रवास डोक्यात सुरू होता. आता त्या कल्पनेला जगासमोर आणायचं आहे.
आणि इथेच आपला पाचवा आणि शेवटचा घटक येतो, धाडस.
धाडस.
हो, कारण कल्पना सुचताच मनात भीती येते. लोक काय म्हणतील, माझी कल्पना मूर्खपणाची वाटली तर, मी अयशस्वी झाले तर. या भीतीमुळे 99% कल्पना मनातच मरून जातात.
ही खूप मोठी अडचण आहे. कारण लोकांचा एक गैरसमज असतो की कल्पना पहिल्याच प्रयत्नात परिपूर्ण असायला हवी. पण स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की कोणतीही नवीन कल्पना सुरुवातीला अपूर्ण, कच्ची आणि थोडी विचित्रच असते. तिला घडवावं लागतं, सुधारावं लागतं.
पण इथे एक प्रश्न आहे. धाडस आणि मूर्खपणा यात एक बारीक रेषा आहे. आपली कल्पना चांगली आहे की नाही हे कसं ठरवायचं? यावर स्रोतांमध्ये काही मार्गदर्शन आहे का?
नक्कीच आहे. आणि ते खूप व्यवहारिक आहे. स्रोत असं सांगत नाहीत की तुम्ही डोळे झाकून तुमच्या कल्पनेवर विश्वास ठेवा. ते सांगतात की तुमच्या कल्पनेवर प्रयोग करा.
प्रयोग करा.
हो. धाडस म्हणजे जगात घोषणा करणे नाही. धाडस म्हणजे ती कल्पना एका लहान स्वरूपात प्रत्यक्षात आणून पाहणे. एक छोटा नमुना तयार करणे, जवळच्या लोकांना दाखवणे, त्यांचा अभिप्राय घेणे.
आणि त्यातून शिकणे.
अगदी. जगातील प्रत्येक मोठं उत्पादन किंवा शोध हा अशा अनेक लहान प्रयोगांमधून आणि अपयशांमधूनच घडला आहे. धाडस हे यशस्वी होण्याचं नाही, तर अपयशानंतरही पुन्हा प्रयत्न करत राहण्याचं आहे.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की हे पाचही घटक सुटे नाहीत, तर एका मोठ्या यंत्राचे भाग आहेत.
बरोबर.
जणू काही एका कल्पनेची असेंब्ली लाईन आहे.
छान विचार आहे. आपण या यंत्राला एकत्र पाहू शकतो. विचार करा, जिज्ञासा म्हणजे इंजिन सुरू करणारी किल्ली.
ओके, ती गाडी सुरू करते.
हो. नवीन अनुभव म्हणजे गाडीतलं इंधन, जे गाडीला पुढे जायला ऊर्जा देतं.
शांत वेळ म्हणजे गॅरेजमधला वेळ, जिथे इंजिनची सर्व्हिसिंग होते, सगळे भाग जोडले जातात. आणि निरीक्षण. निरीक्षण म्हणजे GPS किंवा नकाशा, जो गाडीला योग्य रस्त्यावर आणतो.
आणि धाडस?
धाडस म्हणजे तो ड्रायव्हर जो भीती असूनही गाडी चालवतो, खाच खळग्यांतून मार्ग काढतो आणि प्रवास पूर्ण करतो. यापैकी एकही भाग नसला तर कल्पनेचा प्रवास पूर्ण होऊ शकत नाही.
वाह, हे रूपक खूपच छान आहे. म्हणजे थोडक्यात नवीन कल्पना सुचणं ही कोणतीही दैवी देणगी नाही.
नाही, अजिबात नाही.
ती एक शिस्तबद्ध प्रक्रिया आहे जी योग्य सवयी लावून कोणीही आत्मसात करू शकतं.
हो, आणि त्यासाठी फक्त आपलं मन मोकळे ठेवायची गरज आहे. या स्रोतानुसार कल्पनाशक्ती ही स्नायूंसारखी आहे. जितका वापर कराल तितकी ती मजबूत होते.
आई सुरुवात करण्यासाठी या पाचही गोष्टी एकदम करण्याची गरज नाही, बरोबर?
अजिबात नाही. केवळ 3 शब्दांवर लक्ष केंद्रित केलं, जिज्ञासा, निरीक्षण आणि शांत वेळ, तरी कल्पनांचे दरवाजे उघडायला सुरुवात होऊ शकते.
आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांना विचार करायला लावणारा एक प्रश्न मनात येतोय. तो असा आहे की आपल्या मनात रोज येणाऱ्या त्या लहान, विचित्र वाटणाऱ्या कल्पनांकडे आपण किती गांभीर्याने पाहतो.
बरोबर.
कदाचित त्यातलीच एखादी कल्पना आपलं आयुष्य बदलण्याची क्षमता ठेवून असेल.
नक्कीच.
त्या कल्पनेला वाढवण्यासाठी या पाचपैकी कोणतं एक लहान पाऊल आज उचलता येईल? कारण या श्रोत्यांचा शेवटचा संदेश खूप शक्तिशाली आहे.
कोणता?
कल्पना तुमच्या हातातली एक शक्ती आहे. ती फक्त सुचवून वाया घालू नका. ती वापरा, कारण ती वापरली की जग बदलतं.